दुःखी व्हायचं नसेल, कधीच तुमच्या डोळ्यात पाणी येऊ नये अशी जर इच्छा असेल तर माझ्या तीन गोष्टी घरी घेऊन जा, लय महत्त्वाच्या, तेवढे ऐका आणि लगेच थांबू आपण. आयुष्यात पहिली गोष्ट डोक्यात ठेवायची, दुसऱ्याच्या सुखात सुख मानित जा, दुसऱ्याच्या दुःखात दुःख मानित जा, कायम समाधानी राहाल. एक मिनिट हे काढ तुम्ही. दुसऱ्याच्या सुखात सुख माना, दुसऱ्याच्या दुःखात दुःख माना, याचा अर्थ काय होतो? समजा माझ्या बोटाकडे पहा, इकडे पहा, इकडे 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 इकडे, मी इकडे. हे बोट मोठं आहे आणि हे बोट छोटं आहे आणि हे दोन बोटं म्हणजे दोन भाऊ आहे. तुम्ही पाहू राहिले का माझ्याकडं का तिकडे येऊ माईक घेऊन? हा माईक का? हे दोन माऊली, हे दोन बोटं म्हणजे दोन भाऊ आहे. दुसऱ्याच्या दुःखात दुःख कसं मानायचं आणि दुसऱ्याच्या सुखात सुख कसं मानायचं म्हणजे तुम्ही समाधान राहाल. हे बघा, हा मोठा संपतराव आहे आणि हा छोटा महादू आहे. हे दोघं सख्खे भाऊ आहे. हा मोठा संपतरावचा तीन मजली बंगला आहे आणि महादूचं पत्र्याचं घर आहे. ऐकतात तुम्ही सगळे? संपतरावचा तीन मजली बंगला आहे आणि महादूचं पत्र्याचं घर आहे. आवाज दादा, तर महादूला जर समाधानी राहायचं असेल तर महादूनी काय विचार केला पाहिजे? तुम्हाला काय वाटतं बोला सगळे. तुमचं लक्ष होतं पण परत सांगतो ऐका. दोघा जण सख्खे भाऊ, एकाचं नाव संपतराव आणि एकाचं नाव महादू. संपतरावचा तीन मजली बंगला, महादूचं पत्र्याचं घर. तर महादूला समाधानी राहायचं असेल तर महादूनी काय विचार केला पाहिजे? महादूनी हा विचार केला पाहिजे, संपतराव आणि मी सक्का भाऊ. हा, संपतरावचे वडील आणि माझे वडील एकच ना. संपतरावचे आई वडील आणि माझे आई वडील एकच. संपतराव प्रेसला होता, रिटायर झाला, पैसे मिळाले. संपतरावची सुनबाई चांगल्या ठिकाणी काम करते, तिला पगार चांगला आहे. संपतरावचा मोठा पोरगा चांगल्या हुद्द्यावर आहे, त्यालाही पगार चांगला आहे. असा संपतरावचं कांदे होते यावर्षी, कांद्याने बरं केलं. टमाटे लावले होते संपतरावनी, रिटायर झाल्यामुळे आता एरवी काम काय करायचं, मग शेती. टमाट्याने बरं केलं, कांद्याने बरं केलं, सुनबाई पगार आहे, मुलाचा पगार चांगला आहे. आता चौखून जुळून आलं संपतरावचं, म्हणून त्यांचा तीन मजली बंगला झालाय. अजून काय माझी वेळ आलेली नाहीये, पण एक दिवस माझी वेळ येईल आणि ज्या दिवशी माझी वेळ येईल त्या दिवशी माझा सुद्धा तेवढा मोठा बंगला होईल. असा विचार जर महादूनी केला तर महादू दुःखी राहील का? काय माऊली, तुमचं काय म्हणणं आहे? पण माऊली महादू जर का म्हणला, संपत का संपत संपत बंगला कसा बांधला मला विचारा. प्रेसला असताना लोकांच्या मुंडे पिळेल तेव्हा बंगला बांधा त्यांनी. त्याच्या पोरांनी सासरा पका गुंडाळात असा म्हणला का मेलाच महादू दाव्याला मीच फुले नगरला. <laughs> ऐका नाही, दुसऱ्याच्या सुखात सुख मानिजा, दुसऱ्याच्या दुःखात दुःख मानिजा, कायम समाधानी राहाल. समाधान कुठल्या बाजारात मिळत नाही. समाधानासाठी गरज पॉझिटिव्ह विचाराची आहे. एक सेकंड पण निगेटिव्ह राहायचं नाही आणि निगेटिव्ह लोकांचे तोंड सुद्धा पाहिजे नाही. काय पाहिजे यांचे तोंड? मला तर लय राग आहे दादा या लोकांचा. हे निगेटिव्ह लोकांचे तोंडात पाहत नाही मी. इथं बरेच मग कुठं भांडणाचा बाय करते आता, ऐका नाही, काय पाहिजे यांचे तोंड? मी खरंच माऊली पाहतच नाही, खरंच मला लई टेन्शन आहे यांचे तोंड पाहिल्यावर. कोण नाही बरं का इथं गंमत केली आपली, नाही तर भेटा पुढं एकटा येईल मी आज.
आमचा योगेशराव आहे मागं बसेल, काय टेन्शन नाही, सरपंच आहे जिमवाले आहे का नाही. इकडे बस सगळे. मुद्दा आपला हा चालला होता गमतीचा. समाधान. मला या निगेटिव्ह लोकांचा राग का बरं येतो माहिती का? यांच्या तोंड ताई कवाय पाहतो मी, हसती नाही रडती नाही आणि जाती नाही, नित्य बसेल या बाशी. तुम्ही काही ना सकाळी राम राम करा सहा वाजता, आपण म्हणा राम राम, त्याचं तोंड या बाजू हा. त्याला सकाळी नऊला भेटा राम राम हा, संध्याकाळी सहाला भेटा राम राम हा, हसत का बाय हे करतोय आणि आता मेला मग हायच परत आम्ही दहाव्याला. काय काय माणसं मगातपासून अशी पाहते माझ्याकडे हे बा अशी, काही काही मगातपासून दोन चार जण पाहतोय मगातपासून हे बा अशी पाहते,
त्या फोटो काढून
जसे मा दहाव्याला बसले पुढे येऊन. माणसाने हसत हसत जावं, समाधान राहावं. काही काही मोकळे हसत देव खळा खळा, पण काही काही बा असे हसत बा असे,
अवघड.
आणि अशी चमक भरली मग आतमध्ये, मग काय करायचं, मग करायचं काय? माणसाने मोकळा असावं, खळा खळा असावं, हसतीच नाही माणसं. ते ऐका ना, ते राळेगण सिद्धीला एक गायक होता माझ्या कीर्तनाला, लय भारी गायक. ती दोन हजार अठरा सतराची घटना आहे माऊली, ती तुम्ही आले म्हणून सांगत तुम्हाला, या बऱ्याच जणांना माहिती. ती गायक होता राळेगण सिद्धीला माझ्या कीर्तनाला एक, इतका गोड त्याचा आवाज, लय गोड, त्याच्या आवाजाच्या प्रेमात पडलो मी, इतका गोड त्याचा आवाज. पण कीर्तन होईपर्यंत मी त्याच्या तोंडाका पाहिलं नाही, शेवटपर्यंत त्याच्या का पाहिलं सुद्धा नाही मी. का बरं माहिती का, त्याच्या तोंड असं होतं,
विनोद चारी आहे खरंच आहे. कीर्तन नव्हतं करायला लागलं.
त्याची जीभच जागेवर थांबत नव्हती, नुसतं असं करायचं वासा. मी सहा महिने प्रॅक्टिस केली तेव्हा जमते मला. हा ना. आणि एकदा चुकून माझं सहज लक्ष त्याच्याकडे गेलं तर माझ्याकडे पाहून कसा करतो, असा करतो माझ्याकडे पाहून. आणि कीर्तन कीर्तन झालं, माझ्याकडे आला, पाय पडला, मला म्हणतो येऊ का येऊ, मला नाही काय येऊ का येऊ, काल आलता तू माकडे. त्यामुळं कीर्तन फेल गेलं माझं. माणसाने हसत जावं, समाधान राहत जावं. हा ना, माणसाने हसत जावं. कधी सौंदर्याचा गर्व नाही होऊन द्यायचा, विद्वत्तेचा कधी गर्व नाही होऊन द्यायचा, आणि श्रीमंतीचा कधी गर्व नाही होऊन द्यायचा. श्रीमंतीचा गर्व का नाही होऊन द्यायचा? आपल्यापेक्षा हजार पटीना श्रीमंत लोक या जगात राहतात आणि आपल्यापेक्षा त्यांच्याकडे लई श्रीमंती म्हणून कधी श्रीमंतीचा गर्व नाही होऊन द्यायचा. वेळ प्रत्येकाची येते ताई, हवा प्रत्येकाची होते, संधी प्रत्येकाला मिळते, दिवस प्रत्येकाचे बदलतात. का कोणाला कमी समजायचं सांगा बरं? चहाच्या किटलीवाले आज तिसऱ्यांदा
झाले.
मी नाव घेतलं कोणाचं? हा मग ठीक आहे, आहे का नाही? काय कोणाला कमी समजायचं महाराज? हे बघा, वेळ प्रत्येकाची येते. पळशेकर हरिहर सेवा मंडळ, वेळ प्रत्येकाची येते, फक्त वेळ येऊ द्यावी लागते.
हे तुमच्या डोक्यात येतंय का? काय ज्ञानेश्वर माऊली, वेळ प्रत्येकाची येते, फक्त वेळ येऊ द्यावी लागते. नाही कळलं तुम्हाला? पटकन ऐका, एका मिनिटात झाली आपली वेळ संपली बी, एक मिनिट वर झालाय, दोन मिनिटं द्या अजून. हे बघा, वेळ आपल्या पळशाची गायख्यांची एखादी मुलगी, उदाहरण, नाही तर म्हणजे कोणाच्या घरची होती, आपल्या पळशांची गायख्यांची एखादी मुलगी किंवा गायधन्यांची एखादी मुलगी माऊली बावीस वर्षाची झाली, तिच्या वडिलांना असं वाटलं एकुलती एक मुलगी आपली लग्नाच्या वयात आली, आता दोन हजार पंचवीस सुरू झालंय, मार्च महिना पण कालपासून सुरू झालाय, आता हिच्या तोला मोलाचा नवरदेव पाहू आणि एप्रिल मे मध्ये दोघांचं लग्न लावून देऊ. म्हणून त्या पोरीच्या वडिलांनी दोन हजार पंचवीसच्या मार्च महिन्यामध्ये त्या पोरीसाठी नवरदेव मुलगा बघायला सुरुवात केली. पण पण आल्यावर काहीतरी राहतं बरं का, पण तिच्या नशिबात सटवीला जर असं लिहिलं असेल बांधव महाराज का या मुलीचं लग्न दोन हजार सव्वीसच्या मार्च महिन्यात होणार आहे, तर त्या पोरीच्या वडिलांनी दोन हजार पंचवीस मध्ये किती पोरं भाव देते, लग्न जमणारच नाही. काहीतरी अडचण यार, देवकी एक येईल, नाडी एक येईल, गोत्र एक येईल, एखादा भाऊबंद आडवा येईल गायदनी. तुमच्याकडे आहे का ते भाऊबंद आडवा येणे?
बांध.
ए कोपरा, भाऊबंद आडवा येणे आहे का तुमच्याकडे? काळे सर काय आहे शिंदे आहे का अशी? भाऊबंद आडवा येणे म्हणजे काय संजू मामा? माझ्या तोंडात पा तुम्हाला करून दाखवतो भाऊबंद आडवा येणे म्हणजे काय.
लग्न मोडणं, लग्न मोडून टाकणं.
<laughs> भाऊबंद आडवा येणे म्हणजे काय माझ्या तोंडात पा तुम्हाला करून दाखवतो. समजा गाय धन्यांच्या पोरीला पाहायला पाहुणे आले, पाहुण्याने मुलगी पाहिली, मुलगी पाहुण्यांना पसंत पडली, हा छान आहे, सुंदर आहे, मस्त आहे, जोडा लय भारी, असं तसं, चहा झाला, जेवण झालं, पाहुणे परत निघाले. तेवढ्यात पळशाच्या स्टँडवर त्याच मुलीच्या वाडल्यातला वाड्यातला एक जण त्या पाहुण्यांना भेटला आणि कसा करतो माझ्या तोंडात पाना, नमस्कार <laughs> नमस्कार, कुठले भेंडाळी, कुठं आलते? इकडं पळशाला. कोणाकडं? काय जणी कोणचे? आमके आमके कशाला? अहो त्यांची पोरगी आमच्या पोराला पाहिली, तिकडं मोडलं. परत पाहुणेच पाहुणेच नाही आले परत. पाहुणे तर नाहीच नाही माऊली, पण पाहुण्यांचा फोन सुद्धा नाही आला. याला म्हणायचं भाऊबंद आडवा येणे. ऐका पुढं, किंवा तिला तो आवडेल त्याला ती आवडणार नाही. पण दोन हजार पंचवीस संपलं, सव्वीस साल उजाडलं, सव्वीसचा जानेवारी फेब्रुवारी संपला, मार्च महिना उजाडला का गाय धन्यांच्या जवळचा कोणीतरी एखादा पाहुणा येणार आणि त्या पोरीचं लग्न जमून निघून जाणार. याला म्हणायचं वेळ आल्याशिवाय कुठली गोष्ट होत नाही. पुरावा आहे त्याला माऊली, तुका म्हणे नाही चालत तातडी, प्राप्त काळ घडी आल्यावीन.
तातडी.
ठरलेली वेळ आल्याशिवाय कुठली घटना होत नाही. वेळ येऊ द्या, प्रत्येकाची वेळ येणार आहे. सौंदर्याचा गर्व नाही होऊन द्यायचा. म्हणजे काय, आपला रंग काळा आहे किंवा गोरा ही ईश्वरानं दिलेली आपल्याला देणगी आहे. कधी खचून जायचं नाही, माझी बायको काबर गोरी मी काबर काळा, किंवा माझी बायको काळी का मी काबर गोरा, असं कधी म्हणायचं नाही. ताई आई काकी मावशी दादा भाऊ, कोणाच्या रंगावरून कधी जायचं नाही दादा. रंग दोनच आहे. हे बघा, उलट हे काळा आणि किंवा गोरा यावरून माणसाचं सौंदर्य ठरवायचं नाही. मग तो मनाने किती चांगला आहे यावरून माणसाचं सौंदर्य ठरवायचं असतं. हे काळा आणि गोरा असं नाही. आणि नाही तरी काळ्या मुंगीपेक्षा लाल मुंगी जास्त चावते.
काहीतरी गेलो डोळ्यात, काय ना कळलं काय ना उद्या कळल. त्याला सुद्धा फाय जी लागत आहे, हे टू जी मध्येच बसले आहे का नाही? एका जणाने कीर्तन संपल्यावर आठ दिवसांनी मला फोन केलता. कीर्तन झाल्यावर आठ दिवसानं युट्यूबवरून नंबर काढला आणि मला फोन केला. मला म्हणतो कृष्णा महाराज आहे का? म्हणला हा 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 हा. म्हणलं कोण आहे तुम्ही? ते म्हणे तुमचा तुमचा जोक मला आता कळला. घ्या, तुम्ही केलेला जोक मला आता कळला. म्हणला याला सुद्धा फाय जी लागतंय. काय काय नाही ते टकामका मगाचपासून काय काय टुकुमुकू बघतोय नुसता, हाय नाही होय नाही काहीच नाही आहे का नाही? आयुष्यभर सौंदर्याचा कधी गर्व होऊन देऊ नका. आणि शेवटचं वाक्य संपलं कीर्तन, विद्वत्तेचा कधी गर्व होऊन देऊ नका. विद्वत्तेचा गर्व म्हणजे काय? आपल्यापेक्षा हजार पटीनं ज्ञानी लोक, बुद्धिवान लोक या जगात राहतात आणि आपल्यापेक्षा त्यांच्याकडे लई ज्ञान आहे, म्हणून कधीच विद्वत्तेचा गर्व नाही होऊन द्यायचा. दिलीप दादा एवढले एवढले वांगी या बाई उभे पाहिजे बाई, चिमण्या बिमण्या एवढले एवढलीची वाचता येत नाही त्यांना वाचता, पण पन्नास वर्षाच्या आजोबाचा बिघडलेला मोबाईल नीट करते.
एकदम बरोबर आहे, एकदम बरोबर.
काय माऊली? आणि वरून बाबाला म्हणते बाबा तुम्हाला कळत नाही नीट वापरा. या बाई कुठून यायचं, कोणी घडवलं असेल यांचा मेंदू, कोणच्या देवाने घडवला असेल? ध्यानात ठेवा, सगळ्या बाया कीर्तनाला आलेल्या स्त्रीला दिवस थांबल्यानंतर जोपर्यंत ती बाळंत होत नाही तोपर्यंत तिच्या गर्भावर जसे जसे संस्कार होतात तसे तसे बाळ जन्माला येत असतात. हे वाक्य अंडरलाईन करून ठेवा.
वा,
छत्रपती शिवाजी महाराजांची आई गरोदर राहिली त्या दिवसापासून तर बाळंत होईपर्यंत तिने गर्भावर काय काय संस्कार केले, शूरवीरांच्या गोष्टी ऐकल्या होत्या, रामायणातल्या कथा श्रवण केल्या होत्या, महाभारतातल्या कथा श्रवण केल्या होत्या. आणि बाबासाहेब पुरंदरेंनी लिहिलेल्या चरित्रामध्ये माऊली ज्ञानेश्वर आपलं शिवाजी महाराजांच्या आईनं एकशे आठ ज्ञानेश्वरी पारायण केल्याचा उल्लेख आहे. म्हणून गोरगरिबांचा वालीन रयतेचा राजा म्हणून जन्माला आले. ध्यानात ठेवा, आहे का नाही? हा, त्याच्यामुळे गर्भ माता हे एवढले एवढले जर एवढे हुशार आहे तर यांच्या आईनी संस्कार सुद्धा तसेच केले असतील ना, म्हणूनच हे हुशार आहेत ना, आहे का नाही? त्याच्यामुळे कधीच कोणाला कमी समजायचं नाही. आणि खरंच काही काही लोकांचा मेंदू असा कोणच्या देवाने घडविले काय माहिती, मी पुन्हा येईल आले बुवा, आहे का नाही? काय कधीच कोणाला कमी समजायचं नाही. विद्वत्तेचा कधी गर्व होऊन द्यायचा नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवा. आणि सगळ्यात शेवटचं वाक्य आहे, एकदा हात जोडून कळकळीची विनंती आहे, मनापासून अंतःकरणापासून, विनोदराव एवढं घ्या माझं तीस सेकंदाचं, अंतःकरणापासून सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, सगळ्या बाया माणसं पोरं पोरी एवढले एवढले सुद्धा सगळे छावा चित्रपट एकदा पाहून या, एकदा पाहून या छावा चित्रपट, एकदा पाहून या.
एकदम बरोबर आहे.
तुमच्या डोक्यातले कांदे बटाटे वांगे रताळ काय काय भरेल असेल डोक्यात, आखी निघून जातील.
छावा चित्रपट पाहिल्यानंतर माणूस माणसाला दोन दिवस सुधरत नाही. मी दोन दिवस लागोपाठ दांड्या मारल्या महाराज कीर्तनाला गेलो नाही मी दांडे, सुधरत नव्हतं मला, सुधरत अजिबात दोन दिवस अजिबात सुधरत नव्हतो. ऐका नाही, एवढे हँग होऊन जातो ताई माणूस. एकदा तुम्ही खरंच जा, सरपंच हजारे मायापुढे बसलेले पळशाचे सगळे माणसं, खरंच जर असं होत असेल तुमच्याकडून तर तुम्ही वर्गणी काढा गावातून, एकदा स्क्रीन या बायांकरता गावात घेऊन या आणि एकदा छावा चित्रपट यांना दाखवा, खरंच दाखवा. या कॉलेजच्या पोरी बिरी पाहून येऊ शकतात पोरी पोरी जाऊन, पण या बायांना कोण दाखवेल? तो टीव्हीवरती अजून यायला लय वेळ येतो चित्रपट, पण एकदा छावा चित्रपट पाहून या, तुमच्या बऱ्याच अडखळलेल्या प्रश्नांची उत्तरं तुमच्या पुढे हजर होतील आणि आयुष्यातला सगळा गोंधळांचा गोंधळ अख्खा निघून जाईल, सगळा गुंतागुंती निघून जाईल आणि जीवन तुमचं एकदम स्वच्छ आणि सुंदर होईल. हिंदू धर्माच्या विरुद्ध तुम्ही कधी बोलणार नाही. कसं मारलंय संभाजी महाराजांना, हो अहो साखळदंडाने बांधलं होतं, हो दोन्ही हात असे हालचाल करायला मार्ग नाही. एक्केचाळीस दिवस पायाला साखळदंड बांधले, कडक गरम पाणी, एकशे ऐंशी डिग्री सेल्सिअस कडक गरम पाणी उकळलं, महाराजांच्या अंगावरती ओतलं होतं, तरी थरथरले सुद्धा नाही. काय एनर्जी असेल, कोणच्या देवाचा तो माणूस अंश असेल, ते काय माणूस होता, सत्पुरुष महापुरुष होते छत्रपती संभाजी महाराज, अवतार होता अवतार. आणि अजून तुम्हाला पुढे सांगतो, नंतर वार केले अंगावरती, नंतर पुन्हा गरम पाणी ओतलं, मिठाचं पाणी केलं, परत अंगावरती ओतलं, जखमा तयार झाल्या तरी थरथरले नाही. बोला, धर्म बदलता की नाही? नाही बदलणार. सळया गरम केल्या, डोळे झाका म्हणून सांगितलं. शेजारी होते कवी कलश, त्यांनी सांगितलं राजे डोळे झाका, तुमचं मी पाहू शकत नाही. ते म्हणले मी डोळे झाकणार नाही. डोळे असे मोठे केले, लाल तप्त झालेल्या सळया डोळ्यात घातल्या, डगमगले नाही. परत ते सांगतोय तो, नाव नाही घ्यायचं मला, आहे का नाही? त्यांनी कानात येऊन सांगितलं धर्म बदलणार की नाही? अजिबात नाही. पुन्हा वार केले, पुन्हा मीठ चोळलं अंगाला, पुन्हा गरम पाणी ओतलं, साल्ट काढले अंगाचे, पुन्हा गरम पाणी ओतलं, एक एक नख काढायची सुरुवात केली महाराजांची. त्याच्यानंतर ऐका, एक एक अवयव काढले महाराजांचे, एक एक नख काढलं महाराजांचं, आणि सगळ्यात शेवटी जीभ तोडली तेव्हा महाराजांची वाणी शांत झाली. काय बोलायचंय महाराज, कसं करायचं कसं सांगा. हँग होऊन जातोय हँग माणूस, सुधरत नाही. तुम्ही मी एवढं बोललो तरी तुमच्या डोळ्यातून पाणी आलोय. त्या थिएटरमध्ये असे आरडा त्या ताई लोक, असे आरडा त्या गोरा ढोरावाने. पहिले अडीच तास सरपंच काहीच होत नाही माणसाला, ते युद्ध वगैरे दाखवलेले, पण शेवटचा अर्धा तास असं होतं ना, माणूस पाहू शकत नाही, असं डेंजर होतं. एकदा मी तर म्हणतो या पोरी पोरं बाया माणसं, आमचे सरपंच आलेत बेंडळेचे शरदराव, खरंच तुम्हाला सांगतो मी, खरंच आपल्या गावात मी तुम्हाला मदत करतो वाटलं असतं, पण सगळी माणसं एकत्र या. आपले पळशाचे सरपंच आहेत ज्ञानेश्वर माऊली, आपणही सहभागी घ्या, नक्की करा या गोष्टी एकत्र येऊन एकदा छावा सिनेमा आपल्या गावात घेऊन या, करा करा. फार संघर्ष महाराजांच्या जीवनाचा आहे आणि महाराजांचा घात जर कोणी केला असेल तर महाराजांच्या घरातले दोघ जण होते, ध्यानात ठेवा. बायकोचे सख्खे भाऊ होते कान्होजी आणि गणोजी आहे का नाही? दोघ जण होते. वाटोळ करणारे आपलेच लोक असतात ताई, त्रास देणारे आपलेच लोक असतात, बाहेरचे लोक नसतात, आपल्या घरातलेच लोक आपल्याला त्रास देत असतात. त्याच्यामुळे एक हात जोडून विनंती करतो, कधी लय जवळ कोणाच्या जाऊ नका, लय लांब कोणाच्या राहू नका. लय जवळ जाल तर महाराजांसारखं भोगावं लागेल, आपण महाराज नाही होऊ शकत. आणि लय लांब राहाल तर कायमचं वाळीत पडावं लागेल. एकदा छावा सिनेमा परत एकदा पहा, हात जोडून विनंती करतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली.